नमस्कार मंडळी, मी आज तुम्हाला वडापाव दाखवणार आहे. तर त्याच्यासाठी मी साहित्य दाखवते तुम्हाला. हे कोथिंबीरच्या काड्या घेतल्यात मी नेहमीप्रमाणे. इथं मिरच्या आहेत, जराशा कट करून घ्यायच्या, तिखट मिरच्या, जसं तुम्हाला झणझणीत आवडतंय त्याप्रमाणे कमी जास्त करू शकता तुम्ही. मी जरा जास्तच ठेवणार आहे, मिरच्या आवडतात सगळ्यांना. तर आता इथं मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्याच्यामध्ये मिरच्या टाकायच्या, कोथिंबीरच्या काड्या टाकायच्या, आलं टाकायचं आणि लसूण पाकळ्या टाकायच्या दहा पंधरा, आणि हे जाडसर वाटून घ्यायचं. जाडसर बघू शकता तुम्ही असं वाटलेलं आहे. तर आता मी त्याच्यामध्ये धने घालणार आहे. धने पण आपल्याला एकदम बारीक नाही करायचे, एकदाच फिरवायचे आता. हे थोडेसे जाडसर धने वाटायचे. हे बघा, थोडंसं अलगद फिरवून घेणार आहे मी एक एकदाच फक्त. धने आपले जाडच राहिले पाहिजे, म्हणजे मस्त लागतात वडापावमध्ये. हे बघा या पद्धतीने कसे वरती जाड जाड राहिलेले धने, असेच आपल्याला एकाचे दोन झाले पाहिजे असंच करायचं आहे. तर आता मी तुम्हाला दाखवते भाजी कशी करायची. इथं मी बटाटे घेतले, छोटे छोटे आहेत, दहा बारा घेतलेले. त्याला असं थोडंसं जा जाडसर मी थोडंसं स्मॅश करून घेणार आहे, जास्त पण बारीक करायचे नाही. सगळे मी करून घेते, हाताने थोडेसे करून घे चुरून घेते ह्याला. जास्त पण आपल्याला बारीक नाही करायचे आणि जास्त मोठे पण नाही ठेवायचे. अगदी दाताखाली एखादा असा लागलं ना छान वाटतं मग. एकदम बारीक मऊ नाही करायची, ह्याचं पेस्ट करायची नाही आपल्याला. तर हे आता झालेलं आहे, बरोबर आहे. या पद्धतीने मध्ये मध्ये असे तुकडे राहिले ना तरी चालतात, हे छान लागतात. तेल टाकून घेतलंय मी, मोहरी टाकली, जिरे टाकायचे आणि कढीपत्त्याची एक काडी टाकायची. हे जरासं असं तोडून टाकायचे कढीपत्ता. आणि हे मसाला केलेला आपण तो टाकायचा. हिंग टाकायचं, हिंग पण टाकायचं भरपूर, कारण चण्याचं पीठ असतं म्हणून. आणि व ह्याच्यात वडापावमध्ये हिंग खूप छान लागतं. हे बघा कसे धने ठेवलेले आहेत मी जाडसर, असंच ठेवायचा मसाला, एकदम बारीक करायचा नाही आणि चांगला परतून घ्यायचा. आता मीठ पण मी मसाल्यातच घालणार आहे, ते जेवढं भाजीला मीठ लागतंय तेवढं घालून घ्यायचं.
आणि अर्ध लिंबू पिळणार आहे मी, जास्त नाही पिळायचं, अर्ध पिळायचं, छोटा अर्ध. आणि मिक्स करून घ्यायचं छान. थोडीशी साखर टाकायची, एक छोटा चमचा, याच्यातच मसाल्यात टाकून घ्यायची आणि परत चांगलं परतून घ्यायचं मस्त. मसाला चा छान परतला पाहिजे तर खूप छान भाजी होते आपली, कच्चा राहिला नाही पाहिजे. आलं लसूण असतंय त्याच्यामध्ये. हे बघा आता मस्त परतलेला आहे. तर आता ही जी भाजी आपण बटाटा हे करून घेतला आहे स्मॅश करून, तो घालायचा आणि मिक्स करून घ्यायचं छान. खूप सुंदर वडा होतो. तर या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा माझा, मी कशी करते ते. खूप भारी लागतं, टेस्ट खूप भारी येते. भाजी पण मस्त परतून घ्यायची आणि सगळं बघा मसाल्यात घातल्यामुळं आपण सगळं मिक्स झालेलं आहे. मीठ वगैरे आपण मसाल्यातच घालायचं, बटाट्यात नाही टाकायचं, नाहीतर एकीकडे बटाट्यामध्ये कुठेतरीच मीठ जास्त लागतं. तर हे असं मीठ सगळीकडे लागतं मसाल्यात टाकलं की. आणि किती छान झालं आहे बघा आपलं वडापावची भाजी, मस्त होते एकदम. आता आपण कोथिंबीर टाकून घ्यायची याच्यातच आणि गॅस बंद करायचा. आता मी गॅस बंद करते आणि याला गार करून घ्यायचे, पूर्ण गार झाली पाहिजे भाजी. मी भाजी काढून घेते मंडळी. हे बघा हा असा बटाटा राहिला पाहिजे मध्ये मध्ये, एक एक कसा दिसतोय छोटा छोटा. असं पूर्ण स्मॅश नाही करायचं, नाही तर मग एवढा छान नाही लागत तो वडा. तर आता हे ज्यात मी भाजी काढून घेतली, पूर्ण गार होऊ देणार आहे भाजी आणि नंतर वडे करायला घेणार आहे. मंडळी आपण वड्यासाठी आता पीठ भिजवते मी, तर त्याच्यासाठी बेसन घेतलेलं आहे दोन वाटे, चांगलं भिजवून घ्यायचं मस्त.
आता त्याच्यामध्ये हळद टाकणार आहे थोडीशी, जास्त पण नाही टाकायची हळद. थोडं हिंग टाकणार आहे, थोडं काळं मीठ टाकायचं आणि साधं मीठ टाकायचं थोडंसं. आपण त्या ह्याच्यात भाजीत पण मीठ टाकलेलं आहे, त्याच्यामुळे थोडं थोडंच टाकायचं आणि चांगलं मिक्स करायचं आणि फेटायचं जरा वेळ. या पद्धतीने फेटून घ्यायचं दहा मिनटं, म्हणजे एकदम वडा हलका होतो आणि मस्त होतो, एकदम क्रिस्पी आणि फ्लफी होतो. थोडंसं पाणी घालते मी आणि चांगलं दहा मिनटं फेटून घ्यायचं. अगदी चिमूटभर सोडा बघा, अगदी ह्याच्यावर बोटावर घेतलं एवढंच. बघा मंडळी, खूप हलकं झालं आता पीठ आणि असं पाहिजे, एवढं पातळ पाहिजे. त्या तळून घेणार आहे. तेल चांगलं तापलेलं आहे. मीठ टाकून घ्यायचं आणि असं मिक्स करायची मिरची. तर याच्यामध्ये मी टाकून घेते चार वडे आणि टाकून घ्यायचे आता पिठामधनं काढून मस्त. मी चार वडे टाकते. हे बघा तळून झालं आता. हे बघा मंडळी, आपला वडापाव तयार आहे मस्तपैकी. मिरच्या आहे तर चटणी आहे. मी चटणीची पण रेसिपी टाकलेली, शॉर्ट व्हिडिओमध्ये टाकलेली मी, तर तिथं जाऊन बघा तुम्ही. आणि मस्तपैकी आपला वडापाव तयार आहे गरमागरम.